नमस्कार मित्रांनो, पशुपालन एक लाभदायी व्यवसाय या यूट्यूब चॅनलवर मी नितेश आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचे बटन दाबायला विसरू नका, कारण जेव्हाही मी कोणता नवा व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज आपला जो व्हिडिओचा विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. जर तुम्ही goat farming करत असाल किंवा goat farming सुरू करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी practical बंदिस्त शेळीपालन प्रशिक्षण हे निधी गोट फार्मतर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला practical वर जास्त भर देऊन शेळीपालन कसं करावं याबद्दल सखोल माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता चला व्हिडिओ सुरू करूया. सब्सक्राइब करें पशुपालन एक लाभदायी व्यवसाय चैनल को और दबाइए बेल का बटन ताकि आप मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देख सकें. महाराष्ट्रातील शेतकरी व नोकरदार बंधूंनी दाखवलेला प्रतिसाद व तसेच महाराष्ट्रातल्या नवीन जुन्या शेळीपालन करणाऱ्या बांधवांच्या आग्रहाखातीर निधी Goat farm घेऊन येत आहेत practical बंदिस्त शेळीपालन प्रशिक्षण. मित्रांनो, सदर प्रशिक्षणात तुम्हाला practical शेळीपालन कसं करावं याबद्दल practical माहिती देण्यात येईल की जी माहिती आपल्याला शेळीपालन करताना फार उपयोगाची आणि मोलाची ठरणार आहे. तर मित्रांनो, बघूया या प्रशिक्षणामध्ये आपल्याला काय काय कुठकुठलं practical आणि कुठकुठलं थेरॉटिकल नॉलेज देण्यात येईल. मित्रांनो, तर सर्वात आधी बघूया की या प्रशिक्षणाला मार्गदर्शन कोण करणार आहे. मित्रांनो, निमकर Goat farm, फलटण, महाराष्ट्र हे महाराष्ट्रातील एक नावाजलेलं goat farm इन्स्टिट्यूट आहे. या इन्स्टिट्यूटमध्ये गेली 20 वर्षे गोट farming चा अनुभव असलेले doctor K. M. Chavan, extension officer NARI यांच्याद्वारा तुम्हाला मार्गदर्शन केले जाणार आहे. असे मार्गदर्शन तुम्हाला दुसरीकडे मिळणे हे कदाचित अशक्य आहे. असे मार्गदर्शन तुम्हाला या प्रशिक्षणात मिळणार आहे. त्याचप्रमाणे निधी Goat farm चारा नियोजन, शेळ्या बोकड खरेदी विक्री, ईद बोकड कसे बनवतात या सर्व विषयाची सखोल माहिती ही निधी गोट फार्मद्वारे देण्यात येत आहे. निधी गोट फार्मबद्दल सांगायचं झाल्यास निधी Goat farm गेल्या काही वर्षापासून ही या शेळीपालन प्रशिक्षणाबद्दल मोलाचं काम करत आहेत आणि यांनी आतापर्यंत जे प्रशिक्षण केले त्यांना महाराष्ट्रातून उत्कृष्ट प्रतिसाद लाभलेला आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो, श्री मल्हारी ठेंबरे, बंदिस्त शेळीपालनातील खूप वर्षाचे अनुभवी व्यक्ती, हे सुद्धा आपल्याला या प्रशिक्षणात मार्गदर्शक म्हणून लाभणार आहेत. यांचं मोलाचं मार्गदर्शन हे आपल्याला शेळीपालन व्यवसायात फार उपयोगी आणि मोलाचे ठरणार आहे. तरी मित्रांनो, ज्या शेळीपालकांना हे प्रशिक्षण अटेंड करायचं आहे त्यांनी आवर्जून हे शेळीपालन प्रशिक्षण अटेंड करावं, कारण याच्यामध्ये जे तुम्हाला मार्गदर्शक लाभलेले आहे हे मार्गदर्शक फार अनुभवी आणि goat farming क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, बघूया या प्रशिक्षणामध्ये आपल्याला कुठले कुठले विषय आहेत. याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे चारा नियोजन कसं करावं, मुरघास जाती, शेळ्यांच्या जाती, शेळ्यांची निवड, शेड रचना, शेळीचे दैनंदिन नियोजन, जंतनाशक, पैदास नियोजन, आहार, लहान पिल्लं जोपासना, आजार, घरगुती उपचार, आजाराची कारणं, नोंदवही अशा अनेक गोष्टींचे सखोल मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो, हे असे विषय आहे की जे आपल्याला दैनंदिन शेळीपालन करताना फार महत्त्वाचे ठरतात आणि या सर्व विषयांवर हे प्रशिक्षण आधारित आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, कुठलंही प्रशिक्षण हे थेरॉटिकलपेक्षा practical असणे फार महत्त्वाचे असते. त्यानुसार या प्रशिक्षणामध्ये सुद्धा प्रॅक्टिकलवर फार भरपूर जोर देण्यात आलेला आहे. practical संदर्भी बोलण्याचे झाल्यास एकाच वेळी शेळ्या माझावर आणून कृत्रिम रेतन कसं करावं, त्याचप्रमाणे शेळ्यांना इंजेक्शन, शेळ्यांना लसीकरण कसं करायचं, बोकडांना खसी कसं करायचं, farm चा म्हणजे पांडुरोग तपासणी कशी करायची, तसेच शेळ्यांचे खूर कापणे, शेळ्यांना टॅग लावणे याबद्दल पूर्ण माहिती या प्रशिक्षणात तुम्हाला देण्यात येत आहे. आणि विशेष सांगायचं झाल्यास की हे प्रशिक्षण तुम्हाला farm वर देण्यात येत आहे, जेणेकरून तुम्हाला farm बद्दल नियोजन आणि practical याचं सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. मित्रांनो, हे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण मुक्काम पोस्ट विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या प्रशिक्षणाचा वेळ आणि दिवस आहे 23/10/2018 आणि वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. मित्रांनो, हे जे प्रशिक्षण होणार आहे हे प्रशिक्षण शेळीपालन करणाऱ्यांसाठी एक सुवर्णसंधी म्हणून फार उपयोगी पडणार आहे. या प्रशिक्षणात तुम्हाला शेळीपालनातले खूप काही वास्तव्य समजण्याचा प्रयत्न करणार आहात. शेळीपालन फायदेशीर कसं आहे आणि तोट्यात कसे जाते, फसवणूक कशी होते, खरेदी कशी चुकते, विक्री मार्केटिंग कसं करायचं, या अनेक साऱ्या गोष्टी आपल्याला या शेळीपालनामध्ये मार्गदर्शकांकडून शिकण्यास मिळणार आहे. तर मित्रांनो, आप सर्वांना एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना कोणाला हे शेळी पालन प्रशिक्षण अटेंड करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपला सहभाग नोंदवावा, कारण या शेळीपालन प्रशिक्षणासाठी फक्त 25 सीट ठेवलेल्या आहे, म्हणजे फक्त 25 प्रशिक्षणार्थीच या शेळीपालनमध्ये प्रवेश करू शकतात. जे 100% येऊ शकतील त्यांनीच फक्त खालील कोणत्याही एका नंबरवर नाव नोंदणीसाठी फक्त मेसेज करावा. आणि मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की फक्त 25 सीटच या शेळीपालनासाठी नियोजित केलेले आहेत. 25पेक्षा जर जास्त लोक झाले तर पुढील एक प्रशिक्षण आयोजित करण्याचा त्यांचा मानस आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या प्रशिक्षणामध्ये जायचं असेल तर मी तुम्हाला निधी Goat farm यांचे 2 नंबर देतो. त्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा आणि आपलं रजिस्ट्रेशन आत्ताच करून घ्या. मित्रांनो, नंबर जरा नोट करून घ्या, 81080 71080 आणि दुसरा नंबर आहे 820 80 88 922. मित्रांनो, जर या प्रशिक्षणामध्ये 25पेक्षा जास्त सीट झाल्या, जास्त प्रशिक्षणार्थी आले तर पुन्हा एक नवीन प्रशिक्षण करण्याचा यांचा मानस आहे. तरी लवकरात लवकर या प्रशिक्षणाचा लाभ घ्या. निधी गोट फार्मला दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि आपलं रजिस्ट्रेशन आजच नोंदवून घ्या. जसं की तुम्हाला मी आता सांगितलं, 25 सीटपेक्षा जास्त प्रशिक्षण झाल्यास या प्रशिक्षणाची तारीख बदलू शकते. तरी निधी गोट फार्मला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं सीट रिझर्व करता येईल. आणि मित्रांनो, या शेळी पालनासाठी जे आपल्याला मार्गदर्शक लाभलेले आहेत ते मार्गदर्शन तुम्हाला इतर कुठल्याही शेळीपालन प्रशिक्षणात मिळणार नाही, कारण की डॉक्टर चव्हाण हे यांना 20 वर्षाचा दांडगा अनुभव आहे आणि निमकर गोट फार्मशी संबंधित असल्यामुळे हे तुम्हाला practical शेळीपालनबद्दल माहिती हे तुम्हाला देणार आहे. आणि हे शेळीपालन प्रशिक्षण तुमच्या शेळीपालन व्यवसायात एक मोलाचा वाटा किंवा मोलाचा हातभार लावणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि निधी गोट फार्मला फोन करण्यास विसरू नका.